Buldhana येथील मिर्झानगर भागात बिबट्याचे मुक्त संचार, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण, वनविभागाने बंदोबस्त करावा. बुलढाणा शहराच्या परिसरात बिबट्याचा थरार बघायला मिळाला. शहरातल्या मिर्झानगर परिसरात दोन बिबट्याने भरवस्तीत शिरकाव केल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. शहरालगत असलेल्या रानावनात यापूर्वी अनेकदा वन्य प्राण्यांचे दर्शन झाले आहे. मात्र आता बिबट्यांनी चक्क वस्तीत शिरकाव केल्याने परिसरातील नागरिकांमध्ये प्रचंड दहशत निर्माण झाली आहे. या घटनेनंतर वनविभागाने या बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. जंगलालगत असलेल्या लोकवस्तीमध्ये जंगली प्राण्यांचा शिरकाव झाल्याच्या अनेक घटना घडत असतात. यात वेगवेगळ्या मानव वन्यजीव संघर्ष होऊन त्यात वन्यजीवांसह मनुष्याचा देखील जीव जात असतो. मात्र असे प्रकार निदर्शनास आल्यास तात्काळ वनविभागाने योग्य ती कारवाई करणे अपेक्षित आहे. शिवाय तात्काळ उपाययोजना केल्या तर संभाव्य घटना टाळल्या जाऊ शकतात. अशीच एक मागणी आता बुलढाणा शहरातील मिर्झानगर या परिसरातील नागरिकांनी केली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या इंडिया स्टार वन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Buldhana.